अभिनेता सैफ अली खानवर चाकूने हमला. सैफ अली खानवर हमला. रात्री उशिरा 2 वाजता घरात घुसून हमला करण्यात आलेला आहे. सूत्रांकडून जी माहिती आलेली आहे तीच मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. तर हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात मित्रांनो तुम्ही? I hope की तुम्ही मस्त असाल, मजेत असाल. मी देखील मस्त आहे, मजेत आहे. या हमल्याबद्दल पोलीस आणि सूत्रांकडून आलेली माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. पोलिसांना शक आहे की ही चोरांची एंट्री नोकरानीने केलेली होती. लवकरच कामवालीचा म्हणजे त्यांच्याकडे काम करणाऱ्या कामवालीचा, नोकरानीचा जबाब नोंद करून घेणार आहेत पोलीस. तर खरं तर कामवाली आता जखमी झालेली आहे, तिला पण मार लागलेला आहे अशी माहिती मिळतेय. पहिले कामवालीचा इलाज होणार आणि मग तिचा जबाब नोंदवण्यात येणार आहे. त्या सैफच्या घरी काम करणारे इतर 3 जण जे आहेत त्यांचा जबाब घेण्यात येत आहे. कामवालीच्या इलाजानंतर तिचा जबाब पोलीस नोंद करणार आहेत. हमला करणारा हा सैफच्या कामवालीला भेटायला आला असावा आणि ह्या दोघांमध्ये काही कारणास्तव वाद झाल्याने ही घटना घडली आणि या कामवाली आणि हमला करणाऱ्यांमध्ये वाद झाले आणि मध्यस्थी करण्याचा प्रयत्न सैफने केला आणि यामध्ये सैफ जखमी झालेला आहे अशी बातमी सूत्रांकडून मिळत आहे. हीच ती कामवाली आहे, तो धागा असू शकतो की ज्यामुळे या संपूर्ण घटनेची गाठ सुटू शकते. एकंदरीत या सर्व हातापाईच्या घटनेमध्ये कामवालीची भूमिका संदिग्ध असू शकते. उशिरा रात्री जवळपास 2 वाजता घरात ही घटना घडली. यावर करीना कपूर म्हणाली की घरात कालच्या रात्री चोरी करण्याचा प्रयत्न होत होता. सैफ अली खानच्या हाताला जबरदस्त मार लागला आहे असेही करीनाने सांगितले. सैफ अली खान हा हॉस्पिटलमध्ये भरती आहे आणि सध्या तरी सैफ अली खानचा परिवार सुरक्षित आहे. ही सर्वात मोठी गोष्ट आहे की सैफ अली खानचा परिवार सुरक्षित आहे. करीना जरी बोलत आहे की फक्त हाताला मार लागलेला आहे, पण सूत्रांकडून असे कळत आहे की टोटल 6 ठिकाणी मार लागलेला आहे. मानेवर 10 सेंटीमीटर लांब जखम आहे, तसेच स्पायनल कॉर्ड म्हणजेच मणक्यात टोकदार हत्याराने वार झालेला आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. तर सध्या सैफ अली खान हा लीलावती रुग्णालयामध्ये भरती आहे. पोलिसांची तपासणी सुरू आहे. चांगली गोष्ट ही आहे की सैफ अली खानचा परिवार सुरक्षित आहे आणि सैफची ट्रीटमेंट पण चालू आहे. तर न्यूरोसर्जरी, जेव्हा मी आता हा व्हिडिओ बनवलेला आहे, ह्या व्हिडिओ बनवेपर्यंत मला अशी बातमी कळलेली आहे की सैफची न्यूरोसर्जरी पूर्ण झालेली आहे आणि आता कॉस्मेटिक सर्जरी चालू आहे. तर डॉक्टरांच्या मते सैफची तब्येत स्टेबल आहे, कोणतीच काळजीची बातमी नाहीये. त्याचबरोबर हमला करणाऱ्यांनी सैफ अलीला 6 वेळा चाकूने मारलेली देखील बातमी येत आहे. जो हमला करणारा आला होता तो चोर पहिले त्या कामवालीच्या खोलीत गेला. त्या कामवालीची खोली मेन गेटच्या बाजूलाच आहे. त्यानंतर हा चोर हमलावर मुलांच्या खोलीमध्ये गेला.
मुलांच्या खोलीमध्ये गेल्याच्या नंतर त्याच्यामध्ये हमलावरमध्ये आणि कामवालीमध्ये मारामारी सुरू झाली. यावर मुलांनी आरडाओरडा सुरू केला आणि मुलांचा आरडाओरडा ऐकून सैफ मुलांच्या खोलीमध्ये आला आणि त्यानंतर हमलावर आणि सैफ यामध्ये मारामारी सुरू झाली आणि ह्याच भांडणामध्ये हमलेवारांनी सैफवर 6 वार केले. त्यानंतर सैफला लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आले. एक न्यूरोसर्जरी झाली आहे, कॉस्मेटिक सर्जरी चालू आहे, पण सैफची तब्येत सध्या स्टेबल आहे, म्हणजे काळजीची कोणतीच गोष्ट नाहीये. घटनास्थळी लगेचच पोलीस पोहोचले आणि आता फॉरेन्सिक टीम अधिक माहिती काढण्यासाठी प्रयत्न करत आहे. फॉरेन्सिक टीम त्यांचं काम करत आहे आणि सध्या सैफच्या मानेवर जो घाव आहे, आता आपल्याला प्रश्न पडला असेल की नक्की सैफला कुठल्या ठिकाणी आणि किती मार लागला आहे आणि सैफचे चाहते यांना देखील थोडीशी काळजी वाटतच असेल की सैफला कुठे कुठे आणि किती मार लागलेला आहे. तर सैफच्या मानेवर घाव आहे, 10 सेंटीमीटर लांब जखम आहे, हातावर जखम आहे, पाठीवर देखील जखम आहे आणि पाठीची सर्जरी केली कारण पाठीतून टोकदार वस्तू निघाली आहे. त्या हमलेवारांनी टोकदार वस्तू त्यांच्या पाठीमध्ये, मणक्यामध्ये टाकलेली होती, त्यामुळे पाठीची सर्जरी करावी लागली. शेवटी पोलिसांचे असे म्हणणे आहे की ही व्यक्ती अज्ञात नाही, म्हणजेच बिल्डिंगमधील ओळखीची किंवा आजूबाजूची व्यक्ती असावी, म्हणूनच त्याने घरात घुसून चाकूने हमला केला. म्हणजेच तो व्यक्ती त्याच वस्तीतला, त्याच एरियातला, आजूबाजूला काम करणारा असावा असा पोलिसांचा अंदाज आहे. तर शेवटी हे प्रश्न सर्वांनाच पडत आहे, तुम्हाला पण पडले असतील, मला देखील पडले आहेत की एवढ्या सगळ्या सुरक्षा असताना हा हमलावर घरात घुसला तरी कसा? वॉचमॅन आणि सिक्युरिटी गार्ड यांनी कोणीच त्याला घरात घुसताना पाहिले कसे नाही? ह्या हमलावर मेन गेट नाही तर दुसरा कोणत्या रस्त्याने घरात दाखल झाला? कोणीतरी आतल्या व्यक्तीने या हमलावरला घरात घेतले का? आणि ह्या हमलावर जो हा आहे याचा सैफच्या कामवालीचा ओळखीचा आहे का? त्या कामवालीचा आणि या हमलावरचा काही संबंध आहे का? ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे मला देखील हवी आहेत आणि तुम्हाला देखील हवी असणारच आहेत. तर ह्याची उत्तरे मिळताच मी त्यावर देखील एक नवीन व्हिडिओ बनवणार आहे. तर ह्या व्हिडिओबाबत आणि सैफ बरोबर जी घटना घडली, यांना एवढे प्रोटेक्शन असतात, एवढी सिक्युरिटी असते, तरी देखील ही घटना घडली, तर यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओबाबत तुमचं काय मत आहे हे देखील मला कमेंट करून सांगा आणि जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असाच नवीन पुढचा नवीन बातमी असलेला महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन पुढच्या वेळेस. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.